नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी जाते काळी तूर जास्तीत दर 11,050 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीचा दर आहे 7,375 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7,436 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीचा दर आहे 7,700 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जास्तीत दर 6,870 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 6,970 रुपये क्विंटल. जळगाव म्हसावद या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीचा दर 6,775 रुपये क्विंटल. चोपडा जळगाव या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीचा दर 7,115 रुपये क्विंटल. अरवी या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीचा दर 7,300 रुपये क्विंटल.